बघूया लाईव्हवर आता रात्रीचे एक वाजता कोण कोण जुडले. जलवा बघू शकता तुम्ही, सहाशे बावीस जलवा झालाय बरा एकदम. लवकरच आता आपल्याला मुंबई गाजवताना दिसेल जलवा. चला, कोणतरी आहे जागा वाटतं, एक जण जुडलाय आता, दोन जण जुडली, दोन जण आता जुडलेत लाईव्हवर. व्हिडिओला लाईक करा आणि एक महत्त्वाचे अपडेट असेल तुमच्यासाठी म्हणून आता एवढ्या रात्रीचे लाईव्ह केलं आहे. महत्त्वाचे अपडेट आहे. जस्ट आता मी कुठं हल्दीला होतो एडोसनला, तर बबलू शेटला फोन केला. आज हरण्याचा दोन नंबर का तीन नंबर काहीतरी झाला आहे. त्यानंतर गुज्जर पण त्याच मैदानाला होता, त्याचा पण चार नंबर झाला आहे. तर आपण बाईट घेऊया. बबलू शेटला म्हणालो की बाईट मिळेल का, तर ते आता हरण्या पण येत आहे. मला वाटतं आता नेवल नाक्यावर हरण्या पोचला आहे आणि मी पोचले त्यांच्या घरी, तर त्याच्यासाठी बाईट घेऊया. कुठेतरी बघा कायम या बैलांना मी दाखवत असतो, हरण्या असो जलवा असो, प्रत्येक म्हणजे माझे आजूबाजूच्या गावाची बैलं ती दाखवतो. आणि त्यासाठी मी थोडक्यात तुम्हाला अपडेट देतो आहे की उद्या चांगली अशी मुलाखत तुम्हाला बघायला मिळेल. जलवा ये ये इकडं. चला व्हिडिओला लाईक करा. आणि आता मी थोड्या टायमामध्येच बबलू शेटची मुलाखत घेणार आहे. सकाळी तुम्हाला व्हिडिओ ती मुलाखत ऐकायला मिळेल. आणि तुमचं काही क्वेश्चन असतील तर तुम्ही आता मला कमेंटमध्ये सांगा काय काय क्वेश्चन घ्यायचे आहेत, तर आपण ते नक्कीच विचारू. लवकर लवकर कमेंट करा.
बघा रात्रीचे एक वाजून दहा मिनटं झाल्यात, तरी पण पंचवीस ते सव्वीस जण अजून लाईव्हवर आहेत. म्हणजे बघा आहेत, म्हणजे सर्वांना प्रत्येक बैलाचे अपडेट पाहिजेच असते आणि कुठेतरी सर्व जुडत असतात. हा नादच वेगळा आहे. या नादासाठी माणूस रात्र आणि दिवस काय. हो बरोबर, जलवा नाव टिकवेल हरण्याचा. मैदानात पण येईल लवकरच, कारण आता खेळ चालू झाला आहे आणि मैदानामध्ये तुम्हाला जलवा बघायला मिळेल. तर विचारूया आपण सर्व मैदानात आता कधी चालू होईल जलवा पलायला, कारण आता बघा तुम्ही लास्टलीला होता तो झाला एकदम क्लिअर कट, काही आता टेन्शन नाही, पूर्ण एकदम क्लिअर कट झालं आहे. ये जलवा, ये इकडं ये.
तिकडं बघा हरण्या येणार आहे म्हणून हरण्याची आई मालकीनबाई वाट बघते बघा आपल्या मुलाचं औक्षण करण्यासाठी. दाखवतो तुम्हाला मी थोड्या टायमामध्ये. चला आता लवकरच आपण बाईट घेऊया आणि उद्या लवकरच तुम्हाला चांगले चांगले प्रश्न माझ्याकडून असतील त्या प्रश्नाची उत्तरं काय येतात, बबलू शेठ काय देतात ते आपण विचारूया त्यांना आणि त्यांच्याकडून काय उत्तरं येतात ती तुम्हाला ऐकायला मिळतील सकाळी. लवकरच आपली बाईट पडणार आहे दहा ते बारा वाजेपर्यंत. आणि मैदानाच्या पण आजच्या खिडकाळी मैदानाच्या बऱ्याचशाच बाईट होत्या. चला हरण्या आला वाटतं, बघूया आपण. तिकडे बघा हरण्या पोचलाय घरी. इकडे समोर तुम्ही बघू शकता गुज्जर.
मुंबईचा कोहिनूर हिरा हरण्या सहाशे बावीस. लाईक करा, चला फटाफट व्हिडिओला लाईक करा. उतरतो टेम्पोमधल्या.
मुंबईचं नाव अखंड महाराष्ट्रामध्ये ज्यांनी पोचवला असा तोरलीकरांचा हरण्या गुलाल घेऊन घरी पोचलाय.
सर तिकडे सर सर.
चला, आपण त्याला आता निवांत खाऊ देऊया आणि थोड्या टायमामध्ये आपण त्याची मुलाखत सुद्धा घेऊया. अ, बघूया बबलू शेठ काय बोलतात आणि आजच्या मैदानाविषयी काय चर्चा करतात. चला, बाय.